Kolhapur आत सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनात सांस्कृतिक कार्यक्रमांची सुद्धा रेलचेल आहे. शुक्रवारी सायंकाळी वारकरी संप्रदाय, लावणी, भजन, भरतनाट्यम, भारूड यासारख्या कार्यक्रमांचं कलाकारांनी सादरीकरण केलं. तर संभाजी यादव या दिव्यांग कलाकारानं सादर केलेल्या स्टँडअप कॉमेडीला उपस्थितांनी प्रचंड दाद दिली.
मेरीवेदर मैदानावर शुक्रवारी सायंकाळी भीमा कृषी प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी उपस्थितांना मिळाली. गणेश वंदनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. पिंगळा, भरतनाट्यम, लावणी, बॉलिवूड गीतांवर नृत्याविष्कार, नटरंग कथ्थक, अभंग, देवीस्तुती, भरतनाट्यम अशा विविध प्रकारांमध्ये बालकलाकार आणि नृत्यांगणांनी आपल्या पदन्यासानं उपस्थितांची मनं जिंकली. त्यानंतर राधानगरी तालुक्यातील कौलवचे हास्य कलाकार संभाजी यादव यांनी उत्तम सादरीकरण करत सर्व प्रेक्षकांना एक तास खळखळून हसवलं. यादव यांनी राजकीय नेते, सिने अभिनेते, प्राणी, पक्षी, वाद्य आणि विविध प्रकारच्या संगीतांचा हुबेहूब आवाज काढून प्रेक्षकांना थक्क केलं. त्याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला घडत असलेल्या विविध घटनांवर विनोदी भाष्य करून रसिकांना पोट धरून हसवलं. संभाजी यादव हे दिव्यांग असून देखील इतरांच्या जीवनामध्ये आपल्या विनोदाच्या माध्यमातून हास्याचे रंग खुलवतात, ही विशेष बाब आहे. खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनीही या हास्य विनोदाचा मनमुराद आनंद लुटला. खासदार mahadik यांच्या हस्ते यादव यांचा सन्मान करण्यात आला.